शेवट ओव्हर होतोय वाटतं.
कोण जिंकणार आहे रे?
India India. Please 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 please.
सात रन, सात रन. पाहिजे बारा बॉल सात रन करा.
बारह गेंदे सात रन।
इली पिजली.
रूप को फिर बुलाया गया है।
काय रे, कोण जिंक?
छह सैंतालीस को ऑलरेडी
सात रन चाहिए सिर्फ इंडिया को.
अरे बापरे, तुम्ही पण आलाय बाई.
पड़ चुके हैं। फिलहाल भंगूरे तीस पर, तीस गेंदों में
पळा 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 पळा.
रन मिलेंगे, भी दुक्का मिलेगा।
डबल नहीं तो सिंगल नहीं.
भाग भाग कर वो ट्रॉफी की तरफ पहुंच रहे हैं, कदम अपने
ए, कोण जिंकणार आहे रे?
इंडिया.
बढ़ा रहे हैं।
इंडिया. अयो लय-
चैंपियंस ट्रॉफी दो हज़ार पच्चीस होस्ट की पाकिस्तान ने, जीतेगी
ए पाच रन, पाच रन.
पाच रन.
हमारी हिंदुस्तान की टीम,
या की रे पोरांनो आतमध्ये
या
भारतीय टीम।
या की.
आ जाओ.
दिखाएगी कितना दमखम रखती है रोहित शर्मा की टीम। उसके बाद
या, बसा तिथे, बसा तिथे, जा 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 जा, जा बसा तिथे, बसा तिथे.
ये देखिए जिस अंदाज में प्रदीप यादव, वरुण चक्रवर्ती जो
इंडिया जीतने वाली है.
बसा बसा.
फजूबा बात कर रहे थे इनके बारे में।
जबरदस्त। वो पिछले बार जब आमने सामने हुई थी, आज की जीत दर्ज करेंगे अपने नाम।
विराट कोहली.
सगळ्यांना लय टेन्शन आलंय आता, काय होतंय काय माहिती काही.
भाईजान कहते हैं दुबई में सबसे ऊपर दर्जा बुर्ज खलीफा का है, लेकिन मुझे लगता है आज भारतीय टीम का जो परफॉर्मेंस है, मुझे लगता है इनका दर्जा ऊपर हो जाएगा फजूबा।
मग पण इंडिया जिंकलाय काय पण विराट कोहली. विराट कोहली विराट कोहली
रोहित शर्मा।
यस.
ओ, हमारे में ही बहुत ज्यादा एक्साइटमेंट है, ऐसा
काय झालं?
दो एक रन, एक रन.
लगा कि चौका हो ही गया।
एक रन, एक रन, एक रन, एक रन, दोन रन पाहिजे.
शॉट बढ़िया था लेकिन यार
दोन रन चाहिए. सात बॉल सात बॉल, सात बॉल, दोन रन.
दोन रन. इली पिली.
ये जब शॉट लगा
अरे वा वा वा, मस्त मस्त.
बहुत लंबे अंतराल के बाद आईसीसी ओडीआई ट्रॉफी जो थी उसको किया है पूरा।
इंडिया मॅच पण जिंकला आणि वर्ल्ड कप पण जिंकला.
रोहित शर्मा चौथी आईसीसी ट्रॉफी, बतौर कप्तान दूसरी आईसीसी ट्रॉफी।
घेतली चार विकेट घेतली आहे इंडिया.
जडेजा जडेजा का नाम आजकल चर्चे में
इंडिया
ती पोरं तर बघा बाहेर जाऊन कशी वरडतात.
इंडिया.
को बता दिया है कि भारत का उसने।
तर बघा, दुपारीच व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं होतं की आपली इंडिया जिंकणार आहे म्हणून. असं मी नव्हतं सांगितलं, तर आपल्या शौर्यबाळाने सांगितलं होतं. आणि त्यावेळेला आपली इंडियाची टीम खेळत नव्हती बरं का, त्यावेळेलाच मी व्हिडिओद्वारे आपल्या शौर्यबाळाने तुम्हाला सांगितलं होतं. तर त्याला पण कसं काय माहिती हे मला पण अजून काय माहिती नाही, तर तुमच्या देखताच त्याला विचारूया आपण की तुला कसं काय माहिती म्हणून. शौर्य बाळा,
काय मम्मी?
इकडे ये जरा.
बाळा, इंडिया जिंकली का?
हा.
जिंकली ना? आनंद झाला का?
हा. हा.
आणि समजा इंडिया जर हरली असती तर तू काय केलं असतस?
रडलो असतो.
तू होय लय रडला असतास.
हा. हम्म.
जाऊ दे, आता जिंकली ना इंडिया तर आता आता टेन्शन फ्री आहेस का आता?
हा.
टेन्शन फ्री आहे ना? तर शौर्य बाळाने आपल्या व्हिडिओद्वारे दुपारी सांगितलं होतं की इंडिया जिंकणार आहे म्हणून. आता हे बाळा तुला कसं काय माहिती रे इंडिया जिंकणार आहे म्हणून?
मी गणपती बाप्पाला म्हणलेलं की इंडियाला जितू दे.
बाई, आणि मग गणपती बाप्पाने तुझं ऐकलं की बाळा.
हा.
हा, आणि तू आता मोठा होऊन काय होणार आहेस?
क्रिकेटर.
तू पण क्रिकेटर होणार आहेस होय?
हा.
आई, शौर्याची पण इच्छा आहे बर का की मोठा होऊन क्रिकेटर होण्याची, आणि त्याला क्रिकेट लय आवडती. तर त्याच्या इच्छेला इच्छेला म्हणजे त्याची जी इच्छा आहे ना त्याच्यामध्ये आम्ही तर त्याला सपोर्ट करणारच आहे, पण तुमचा पण सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, कारण त्याला क्रिकेट एवढी आवडते एवढी आवडती ना तर मनापासून आवडती. आणि जेव्हापासून क्रिकेट लागली ना तेव्हापासून शौर्य म्हणजे एका जागेवर हल्ला नव्हता, त्याला क्रिकेट एवढी आवडती, लय म्हणजे लय आवडते क्रिकेट. थांबा मला ह्याकडच्या हातामध्ये घेऊन. तर त्याला लय क्रिकेट आवडती आणि त्याची इच्छा आहे की मोठं होऊन त्याला पण क्रिकेटर व्हायचंय. तर आम आम्ही तर त्याला प्रोत्साहन देणार आहे आणि त्याच्या म्हणजे त्याची जी इच्छा आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे आमच्या म्हणजे दोघांचा पण म्हणजे माझा आणि त्याच्या पप्पाचा पण पूर्णपणे सपोर्ट आहे. तर शौर्याची इच्छा आहे तर बघू आता, आम्ही तर पूर्णपणे त्याला प्रोत्साहन देणार आहे. मग पुढं सगळं देवावरती ठेवून देणार आहे की त्याची पण इच्छा आहे की पुढं क्रिकेटर होण्याची. आणि त्याला पण म्हणजे असं वाटतं बरं का की आताच नाही बरं का, म्हणजे जशी क्रिकेट कुठली पण क्रिकेट खेळू द्या, म्हणजे इंडिया आपली कुणाबरोबर पण खेळायला लागली ना तर तो लय मन लावून बघतो की त्याचं वय नाही अजून की असं म्हणजे क्रिकेट अजून काय एवढं एवढल्या पोरांना एवढं काही कळत नाही. जास्त करून अशी एवढली पोरं आहेत ना कार्टून बिटून अशी जास्त बघतात ना, पण ह्याला आहे ना क्रिकेट लय आवडती आणि हो क्रिकेट आहे ना लय मन लावून बघतो. त्यामुळं ज्याची ज्याच्यामध्ये इच्छा आहे आणि ज्या ज्याच्यामध्ये आपलं मन रमतंय तर ते करायला पोरांना आहे ना आपल्या पोरांना पूर्णपणे आपला सपोर्ट पाहिजे. आणि चांगल्या कामासाठीच चांगलंच आहे ना क्रिकेटर आवड आहे आणि खेळण्याची पण आवड आहे आणि काहीतरी आपल्या देशासाठी म्हणजे की देशासाठी खेळण्याची त्याची लय आवड आहे. तर ते खूप आम्हाला म्हणजे आहे ना नाही जरी गेला ना तरी पण त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय, म्हणजे मला तर वाटतोय अभिमान की तो बोलतोय तरी की मम्मी मला आपल्या म्हणजे देशासाठी खेळायचे या. तर ते बोलतोय की आपल्या देशावरती किती प्रेम आहे ते त्याच्यातलीच कळतंय की आपल्या देशावरती हे प्रत्येक प्रत्येक आई वडिलांनी आपल्या लेकरांना हे आपल्या देशाविषयी म्हणजे प्रेम असणं हे गरजेचंच आहे आजकालच्या लेकरांना. म्हणजे आपण हे सांगणं लेकरांना गरजेचं आहे. तर मी तर काही एवढं सांगत नाही, पण त्याच्या मनामध्ये हे एक देशाविषयी प्रेम येईल, तर ते खूप भारी वाटतंय त्याचं त्याचं म्हणजे. आणि ना मला पण आता क्रिकेट क्रिकेट एवढी आवडायला लागली ना, क्रिकेट का तर माझ्या शौर्यामुळं मला क्रिकेट आवडायला लागली या, की त्याला आवडती या म्हणून मग मला पण लय आवडत आवडती. कारण की असं वाटतंय की आपलं एवढं लहान बाळ आपल्या देशासाठी इतकं म्हणतंय की मम्मी मला देशासाठी खेळायची या, तर एवढंच लहान बाळ एवढं विचार करतंय आपल्या देशाचा, तर आपण का नाही त्याच्या आनंदामध्ये सामील व्हायचं. तर मला पण आता क्रिकेट लय आवडायला लागले, त्याच्यामुळं मी मी पण अर्धे निम्मी इंडिया खेळत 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 आलते ना तेव्हापासून मी बघत होते क्रिकेट. आणि ते मला सांगत होतं मग मी एवढ्या बॉलला एवढं रन लागते आणि एवढं, मग मला लय आवड आवडायला लागली. एवढी काही कळत नाही मला क्रिकेट म्हणजे सिक्स अजून ते काय असतं या चौका हे मला मला काय कळत नाही, तरी पण मी त्याच्या नादाने मी बघत होते दुपारवरून.
चौका.
म्हणजे अर्धी मी आली का क्रिकेट इंडियाची तेव्हा मी बघत होते. तर बघा खूप छान वाटलं की आपली इंडिया जिंकली. आणि बाहेर आमच्या इथं बाहेर तर नुसता धिगाणा उठला या, धिगाणा असा उठला या की लेजिम ढोल लेजिमचा खेळ चालला या, आणि इतकं फटाकडं वाजवत्यात. तर आम्हालाच नाही बरं का आनंद झाला, तर पूर्ण घरोघरी प्रत्येकाला हा आनंद झालेला आहे आपल्या इंडियाचा. म्हणजे इंडियाबद्दल आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये किती प्रेम आहे आपल्या देशा आपल्या देशासाठी, आपल्या देशावर आपलं किती प्रेम आहे ह्याच्यातलीच कळतंय की किती बाहेर नुसता इतका धिंगाणा उठलाय. हे बघा तुम्हाला आवाज येत असेल, फटाकडे पण एवढे फोडलेत ना तर अख्ख्या अख्ख्या येतोय का आवाज? मग चांगला आवाज येतोय, चांगला धिंगाणा उठला या. तर पोरं पण बाहेर खेळत होती, म्हणजे खेळत म्हणजे ती पण बाहेर आरडत ओरडत होती, त्यांना लय आनंद झाला या. तर बघा एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. आता मी पण बाहेर बघायला जाणार आहे पोरांचा आनंद, त्यांचा आनंद आपण सुद्धा व्यक्त करायचा तिथं जाऊन, मग काय. तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परतच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.